तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. मालेगाव येथील चिमुकलीवरील अत्याचाराचा अंकलखोपमध्ये तीव्र निषेध, नराधमाच्या पुतळ्याचे दहन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका तीन वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेचा अंकलखोप, तालुका पलूस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीव्र निषेध करण्यात आला. राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे नेते प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महेश हजारे आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं हा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जमलेल्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी या भयंकर आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत या अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपीचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. शिवव्याख्याते अतुल पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील महिलांचा सन्मान आणि महाराजांच्या स्वराज्यामधील महिलांवरील अत्याचार करणाऱ्याला चौरंगा करण्याची शिक्षा दिली जात असे याची आठवण करून दिली. मालेगाव घटनेतील या नराधमाला सुद्धा चौरंग्याची शिक्षा देण्याची तीव्र भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. पीडित चिमुकली आणि तिच्या कुटुंबाला आधार देत हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा आणि या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी तीव्र मागणी करण्यात आली.